हम्म.
पण आज बहुरूपे समाजात लोप पावत चाललेले आहेत.
हम्म.
मकर संक्रांतीच्या निमित्त काय सांगायचं भाऊ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
काय आता पहिल्यासारखी कला राहिली नाही साहेब.
नाही ना?
पहिल्यासारखे लोक डिमांड देत नाही ना.
हा हा,
पहिले लोक कसे होते जुने देणारे होते, आता नवीन पिढी सगळे काय देत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हं. आणि प्रत्येक आपल्या
म्हणजे एकीकडं लोकांना संताकुलं झालं तर आनंद वाटतो, बाहेर देशातून एखादा सण आला तर छान वाटत, पण वासुदेव असेल, बहुरूपी असेल, हे जे लोक आहेत ते भो लोप पावत चाललेले आहेत.
हम्म. आता बंद झाले सगळे, सगळे बंद झाले लोक आता.
हो,
कसे म्हणजे आपल्या इकडे नगर जिल्ह्यामध्ये थोडंफार आपलं डिमांड आहे खेड्याने, मोठ्या सिटीत काहीच नाही साहेब.
बरोबर आहे. नाही नाही, आता तुम्ही खेड्याकडे येतात म्हणून आतुरता वाटते लोकांना, पण तुम्हाला तर अनुभव येत असेल.
हा.
पहिल्यासारखे लोक म्हणजे दारात गेलं तर अं, तास तास बसायला लावतात.
हम्म हम्म लावतात ना.
हा
पहिल्यासारखं म्हणजे कसं पहिले लोक दारात आले लगेच बाहेर यायचे, घराच्या बाहेर.
हा,
ते बहुरूपी आले मग त्यांना हसून खेळून आपण विनोद करून ते आपल्याला द्यायचे बुवा धान्य पहिले आतले पहिले काय असेल त्यांचं ते द्यायचे.
बरोबर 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 आहे.
बरं आताच्या पिढीमध्ये ना काहीच नाही, आता पुढे जावं म्हणतात आता.
नाही नाही, म- बरोबर आहे.
हम्म.
माझ्या मित्रांना एकच विनंती आहे, ही आपली लोप का कला आहे, ही संस्कृती आपण जपली पाहिजे, लोप पावत चाललेली आहे. तर आपण सर्वांनी मनापासून प्रेम करा आणि हे जर माणसं दिसले तर फुल ना फुलाची पाकळी आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. बरोबर आहे ना दादा?
बरोबर आहे, बरोबर.
हा, आता दादा आम्हाला अटक करणार होते पण थांबलेले आहेत.
ते आता सोडून दिले त्यांना या वर्षी.
हा,
हा, डायरेक्ट पुढच्या बत्तीस तारखेला घेऊन जाऊ.
बर दादा, तुम्ही पण आमच्या लग्नाला यायचं बरं का.
बोला. बरं बरं येऊ की, फोन करा की आपल्याला.
पण जेवण तोंड बांधून जेवायचं आणि हात धुवायला घरी जायचं.
हम्म. हम्म. तसं काय करायचं आता, डायरेक्ट चाळीस पो डायरेक्ट चाळीस पोते आणू का आपण डायरेक्ट बाजरीचे, मग पंचवीस टँकर आणू राखेलचे.
हा, आणि जेवण सासऱ्याच्या घरी. बाजरीची आहेच होती.